कोकणवासियांची विटंबना. नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहताय Kokan Vision. कोकणात राजकीय परिवर्तन झाले, परंतु कोकणी माणसांची गैरसोयीतून सुटका झालेली नाही. ठाकरेंची शिवसेना गेली, शिंदेंची शिवसेना आली, भाजपचं कमळ फुललं, मात्र कोकणी माणसांची अवहेलना अद्याप थांबलेली नाही. काही हजार कोटी रुपये मुंबई गोवा महामार्गासाठी खर्च झाले, मात्र कोकणी माणसाचा मुंबई ते कोकण पर्यंतचा प्रवास सोयीचा होत नाही. आजही कोकणी माणसाला खासगी प्रवासी वाहतुकीवर अवलंबून राहावे लागत आहे. त्यामुळेच कोकणी माणूस खासगी प्रवासी वाहतूक करणाऱ्या मालकांच्या चक्रव्यूहात अडकून पडलेला आहे. खासगी प्रवासी वाहतूक करणाऱ्या बस मालकांकडून कोकणी माणसांची कशी प्रवासात विटंबना होते तो तपशील पाहू. कोकणाचा विकास कुणालाच करायचा नाही, परंतु कोकणात सत्ता हवी आहे, अशी कोकणात विदारक राजकीय परिस्थिती आहे. मुंबई गोवा महामार्ग नव्याने निर्माण झाला, मात्र या शिमग्यात या महामार्गावर सलग 3 दिवस वाहतूक कोंडी झाली. ही बाब सरकारसाठी अत्यंत निंदनीय आहे. सरकार कोणत्याही पक्षाचं असो, ते कोकणी माणसाच्या बाजूने उभं राहत नाही. याचाच फायदा कोकणात खासगी प्रवासी वाहतूक करणाऱ्या बस मालकांनी घेतला आहे. भरमसाठ तिकिटांची आकारणी करण्यापर्यंत खासगी बस मालक थांबत नाही, तर तो प्रवाशांची प्रवासादरम्यान अक्षरशः विटंबना करतो. आधी विरार ते पनवेल या दरम्यान प्रवासात 4 ते 5 तास जातात. त्यानंतर बस चालक पनवेल येथील वैष्णवी हॉटेल या ठिकाणी बस पार्क करतात. मात्र त्या ठिकाणी चांगली सुलभ शौचालयाची व्यवस्था नाही, चांगलं जेवण मिळत नाही, स्वच्छतेची या ठिकाणी फार मोठी समस्या आहे. अशाही परिस्थितीत बस चालक व बसच्या इतर कर्मचाऱ्यांना सर्व काही या ठिकाणी मोफत असल्याने कोकणात जाणाऱ्या खासगी बस याच ठिकाणी थांबतात. 5 ते 6 तास प्रवासात अडकून पडलेल्या चाकरमानी हॉटेल वैष्णवीमध्ये नीट जेवणही करू शकत नाही किंवा शौचालयालाही जाऊ शकत नाही. इतकी विदारक परिस्थिती या हॉटेलची आहे. परंतु बस चालकांची मानसिकता हॉटेल वैष्णवी याच ठिकाणी बस पार्क करायची असते. हॉटेल वैष्णवीवरून गाडी सुटल्यानंतर पहाटेपर्यंत गाडी कुठेही न थांबवता ही गाडी थेट कोकणात पोहोचते. कोकणात गाडी पोहोचल्यानंतर खासगी बसचा चालक व बसच्या इतर कर्मचाऱ्यांची भूमिका आणि वर्तवणूक बदललेली असते. प्रवासी बसमधून उतरताना खासगी बसचे कर्मचारी प्रवाशांसोबत अरेरावी करतात. एकूणच कोकणातला चाकरमानी स्पर्धेच्या युगातही मुंबई ते कोकण असा सुरक्षित प्रवास करू शकत नाही, अशी कोकणी माणसाची दुर्दैवी परिस्थिती आहे.
तळ कोकणात नारायण राणे व त्यांचे पुत्र हे कोकणवासियांसाठी मान, सन्मान, स्वाभिमान, शान असं सर्व काही आहे. परंतु त्यांच्या धाकाने का होईना खासगी प्रवासात कोकणी माणसाची होणारी विटंबना थांबत नाही. रत्नागिरी वासियांना उदय सामंत यांनी मुंबई ते रत्नागिरी असं विमान प्रवासाचं स्वप्न दाखवलं, मात्र आता उदय सामंत रत्नागिरी ते मुंबई विमान सेवेबाबत काहीच बोलत नाही. खासगी बसने प्रवास करणाऱ्या प्रवाशांची विटंबना उदय सामंत रोखू शकलेले नाहीत. त्यांच्याकडून विमान प्रवासाच्या सोयीचं स्वप्न पाहणं फार दूरची गोष्ट. कोकणी माणसाच्या मुंबई ते कोकण प्रवासातील समस्येवर उदय सामंत काही बोलत नाही. शिंदेच्या शिवसेनेने मागील गणेश उत्सवात एसटीच्या सवलतीच्या प्रवासाची बोंबाबोंब केली, मात्र तो सवलतीचा प्रवास सध्या अखेरची घटका मोजत आहे. शिंदेच्या शिवसेनेने कोकणात राजकीय प्रभाव सिद्ध केला, परंतु तो प्रभाव कोकणी माणसासाठी बिनकामाचा ठरत आहे. होळीचा सण साजरा करण्यासाठी कोकणात गेलेला चाकरमानी 3 दिवस मुंबई गोवा महामार्गावरील वाहतूक कोंडीत अडकून पडतो. ही बाब सरकारसाठी अत्यंत निंदनीय आहे. एकूणच मुंबई ते कोकण आणि कोकण ते मुंबई या प्रवासादरम्यान कोकणी माणसाची होणारी विटंबना अद्याप थांबलेली नाही. यावरील तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी कोकण विजनला सबस्क्राईब करा व बेल बटन दाबा. धन्यवाद.